ए स्वीटी, ए सुटू, अरे दोन मिनटं थांब ना, आली ना. दोन मिनटं थांबत नाही. घरी आल्यावर याचं चालू होतं लगेच. ही कालची खिचडी आहे, काल पोरग्याला बनवलेली खिचडी आहे, पण मी तिला टाकून नाही दिले. मी आता ती गरम करून, आता उपवास आहे माझा आज मंगळवार, ती मी आता खाणार आहे. मिठू, ए मिठू, मम्मी चहा बनवते बाबू, या चहा प्यायला. अनंत चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ए मिठू, मम्मी आली, थांब. आले बाबू. मिठू लय वैताग देतो, घरी आल्यावर याचं चालू. दोन मिनिटं थांबत नाहीस रे घरी आल्यावरती, एवढा काय ओरडायची गरज आहे का तुला? थांब आली. मिठू ओरडत राहतो. घरी आली की चालू याचं. पोरा दिवसातून एकदा नाही आवाज देणार कधी. ज्यांना आवाज द्यायचा म्हणजे तोंडाला त्यांच्या पट्टी लावलेली असते. मिठू, मम्मी येते. ए दोन मिनिटं, दोन मिनिटं. बघ मम्मी आली. मिठूची मम्मी आली, मिठूची मम्मी आली. अरे देवा, काय होणार या पोराचं काय समजत नाही. आले आले. दिवसभर मम्मी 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 नुसता करत असतो तो मिठू. स्वीटी बघ जरा मिठू काय ओरडतो. आताच घरी आले. स्वीटी बसले इकडे.
मम्मीला आवाज देऊन देऊन थकला मिठू, आता स्वीटीला आवाज देतोय. स्वीटी गेली फिरायला बाबू, स्वीटी गेली. आता मिठू स्वीटीला आवाज देतोय. स्वीटी, मिठू बोलवतोय, जा उठ, चल निघ. स्वीटी, मिठू बोलवतोय तुला बाबू. मिठू बाबू, ए मम्माचं मिठू. बघूया आपण मिठू काय करतो. चला, कशाला ओरडतोयस मिठ्या? मम्माचा मिठू ओरडतोय. आले माझ्या बाते. मिठू कुठे गेला मिठू? हा मम्माचा मिठू आहे, हा मम्माचा मिठू आहे. मी जाते हा. टाटा बाबू, टाटा बाबू. चला स्वीटी, चल स्वीटू, मी जाते हा. चला बाय बाय, टाटा. चला चाय प्यायली. स्वीटी येते. मिठूला ऐकत नाही जरा, पण स्वीटीला ओरडत असतो सारखा सारखा, पण स्वीटी मिठूला भावच नाही देत. स्वीटी चल, मिठू बोलवते बघ बाबू, चल आले. स्वीटी झोपली, मम्माची स्वीटू झोपली. चला bye bye, tata, bye bye, tata. Like, follow, subscribe. Mithu लय नखरे चालले तुझ्या. बघाव त्या स्वीटी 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 ओरडत असतो. चला बाय बाय, शुभ संध्याकाळ युट्यूब फॅमिली.